छत्रपती शिवाजी महाराजांचा पूर्णाकृती भव्य दिव्य पुतळा काही महिन्यांपूर्वी उभा केलेला होता. नेव्हीच्या अखत्यारीत असणारं काम हे बांधकाम खात्याने पुढाकार घेऊन केलेलं होतं आणि 8 महिन्यात फक्त फारसं वादळ वारं कुठलंही नसताना हा पुतळा अचानकपणाने कोसळला. राज्याचे मुख्यमंत्री म्हणतात 45 किलोमीटर वेगाने वारं होते, पण माझ्या माहितीमते 27-28 किलोमीटर ताशी वेगानेच होते, त्याच्यापेक्षा जास्त नव्हतं. आणि जर एवढं मोठं वादळ असतंच तर 2-4 झाडं पडली असती, झाडं न पडता फक्त पुतळा पडला. याचा अर्थ पुतळ्याचं काम सदोष होतं. पुतळ्याची कमकुवत स्ट्रक्चर जे होतं त्याला जबाबदार कोण आहे याची चौकशी सरकारने केली पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यामध्ये देखील भ्रष्टाचार या लोकांनी केला आणि अपरिपक्व अननुभवी माणसाला हे काम मित्र आपला आहे या नात्यानं देण्याचं काम कुणीतरी केलं आणि ज्याने 1.5-2 फुटाचे पुतळे केलेले आहेत त्याच्याकडून 28 फूट उंचीचा पुतळा केला. आणि इथले स्थानिक मंत्री आपल्याला सांगतायत की या वाईटातून काहीतरी पुढं चांगलं होणार असेल. मला आश्चर्य वाटतं आणि मंत्र्यांची बुद्धीची कीव वाटते की अशा प्रकारे त्यांचं उद्गार आणि त्यानंतर ते पुढं म्हणतात की 100 फुटाचा भव्य दिव्य पुतळा आम्ही उभा करू. अहो, 28 फुटाचा पुतळा उभा तुम्हाला करता सरळ आलेला नाही आणि तुम्ही 100 फुटाची चर्चा करता. आणि याच्यासाठी बांधकाम खात्यातला भ्रष्टाचार आणि अतिघाई हेच याचं कारण आहे. आणि वाईटातून चांगलं घडेल अशी अपेक्षा ज्या मंत्री महोदय करतात, आता महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कमकुवत आणि कमी दर्जाच्या व्यक्तींच्याकडून याचं म्हणजे ज्याच्यात स्किल नाही अशा व्यक्तीकडून हे उभारणी करण्यात आल्यामुळं हा पुतळा पडला. प्रत्येक गोष्टीमध्ये महाराष्ट्र सरकार भ्रष्टाचार करत आहे. प्रत्येक गोष्टीमध्ये आणि कामामध्ये पैसे काढण्याच्या पलीकडे या सरकारला काही दिसत नाही आणि त्याचा परिणाम म्हणून आता अनेक प्रकल्प यांचे हे सदोष आहेत हे आता सिद्ध व्हायला लागलेलं आहे. त्यात आता छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याबाबत देखील असा घोटाळा यांनी केलेला दिसतोय आणि त्यामुळं याच्या बाबतीत महाराष्ट्र सरकारला प्रायश्चित्त होईल. महाराष्ट्रातली जनता हे सहन करणार नाही आणि केसरकर म्हणतायत ते बरोबर आहे, याच्यातून काहीतरी चांगलं होईल. चांगलं एकच आता घडू शकतं, महाराष्ट्राचं सरकार सत्तेतून जाईल आणि जनतेचं रयतेचं राज्य ज्यांना करायचंय रयतेचंच राज्य पुन्हा महाराष्ट्रात आल्याशिवाय राहणार नाही.
सर, कुठे?